Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तीन या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे व हे प्रश्न डिस्कस केलेले आहे. तर या जा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आवश्यक असणारी जी प्रश्नावली म्हणजे उपयुक्त अशी प्रश्नावली आहे तिच्यातील प्रश्न क्रमांक चार, पाच, सहा आणि सात या चार प्रश्नांचा डिस्कशन व अभ्यास आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की पोहोचवा. तर बघा, प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या, एकूण गुण पाच. आता प्रश्न यातला एक बघा कुठला आहे, जे ए एस म्हणजे काय? तर जे एस म्हणजे जनआरोग्य समिती. P M S M A म्हणजे काय? P M S M A म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान. व्ही एच एन एस सीचे कोणकोणते दप्तर आवश्यक आहेत? तर बघा, समिती सभा नोटीस बुक, इतिवृत्त नोंदवही, जमा खर्च नोंदवही व खर्चाच्या पावत्या. व्ही एच एन एस सी समितीचे सदस्य कोण कोण असतात? अध्यक्ष सरपंच, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, लोकाधि लोकाधिकार गटाच्या महिला सदस्य, हातपंप मेकॅनिक, मनरेगा समन्वयक, विशेष निमंत्रक सदस्य, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र. तर प्रश्न क्रमांक पाच बघा, एकशे चार हा टोल फ्री क्रमांक कशासाठी आहे? तर एकशे चार हा टोल फ्री क्रमांक आरोग्य सल्ला केंद्राचा आहे. यावरून आपण फ्रीमध्ये आरोग्य सेवा घेऊ शकतो. तर त्यापुढील अतिशय महत्त्वाचा म्हणजे केस स्टडीचा प्रश्न आहे. यामध्ये एक केस दिलेला आहे व त्यावरून आपल्याला ती केस आशा स्वयंसेविका या नात्यानं सोडवायची आहे. तर बघा, उतारा वाचून उत्तरे द्यायसाठी देखील पाच गुण असतात. एका गावामध्ये महिलेस तिचा नवरा व सासू मानसिक व शारीरिक त्रास देत आहेत, तिच्यावर अत्याचार करीत आहेत. तुम्ही हा प्रश्न कोणत्या माध्यमातून सोडवाल? तर याचं उत्तर आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. समजा जर अशा प्रकारची केस आपल्या भागात आढळली तर आपण अशा प्रकारे सोडू शकतो. बघा, अत्याचाराबाबतची सर्व माहिती गोळा करणे, प्रश्न विचारणे, महिलेस त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवणे, आरोग्यसेवा पोहोचवणे, सुकर करणे, भावनात्मक सहाय्य करणे, सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणे, महिला महिला अत्याचार विरोधी कायद्यांबाबत माहिती देणे, अत्याचार विरोधी कारवाईंमध्ये पोलीस, स्वयंसेवी संस्था, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांच्याशी मा यांच्याशी समन्वय ठेवणे, महिलांमध्ये एकी व जागरूकता निर्माण करणे, महिलांना सक्षम करणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला दक्षता समिती व महिला सुरक्षा समिती यांच्यामार्फत अत्याचारापासून महिलांचा बचाव करणे. तर यावरती मी अतिशय खास परत व्हिडिओ बनवणार आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा. तर बघा, हात धुण्याच्या पद्धती आणि फायदे सांगा. तर हा प्रश्न क्रमांक सहा आहे की ज्यामध्ये आपल्याला प्रात्यक्षिक म्हणजे आपल्याला प्रात्यक्षिक प्रात्यक्षिकावरती हा प्रश्न असतो. तर हात धुण्याच्या पद्धती इथं व्यवस्थित दिलेल्या नाहीत, परंतु मी याच्या अगोदर एक हात धुण्याच्या पद्धतीच्या स्टेपचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या. सुरुवातीला हात ओले करा, दोन्ही हातांना कोपऱ्यापर्यंत साबण लावून चांगला फेस करणे, त्यानंतर हातांची बोटे, हाताचा पंजा, हाताची नखे व मनगट स्वच्छ करणे व फडक्याला किंवा हवेत हात वाळवणे. हात स्वच्छ धुतल्याने जंतुसंसर्ग होत नाही व अनेक गंभीर आजारांपासून संरक्षण होते, म्हणजेच बचाव होतो. तर हात धुण्याच्या स्टेप व्यवस्थित फॉलो करायचे एक म्हणजे अंगणवाडीमध्ये शिकवतानाचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा. त्यातून तुम्हाला स्टेप समजतील आणि फायदे देखील तुम्हाला सांगितलेले आहेत मी. तर त्यानंतर बघा, कुटुंब नियोजन नियोजनाची साधने कोणकोणती आहेत व त्याची गरज का आहे. तर हा प्रश्न सातवा आहे की यामध्ये आपल्याला दोन म्हणजे तीन प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्यायची असतात. प्रत्येक प्रश्न हा पाच मार्काला असतो. बघा, कुटुंब नियोजनाची साधने कॉपर्टी, मालायन, ई पिल्स, छाया, कंडोम व अंतरा इंजेक्शन कुटुंब नियोजनाची साधने आहेत. या कु कुटुंब नियोजनाच्या साधनांमुळे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवता येते आणि मुलांमध्ये योग्य अंतर ठेवता येते. या व्यतिरिक्त देखील याची याची म्हणजे हे झाली तात्पुरती साधने, अजून देखील कायमस्वरूपी साधने आहेत व त्यांचं देखील म्हणजे या जी काही साधने आहेत यांचा उपयोग याच्यापेक्षा देखील जास्त आपल्याला लिहिता येऊ शकतो. याच्यावर देखील मी परत सविस्तर असा व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर बघा, ॲनिमिया मुक्त भारत भारत कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या वयोगटातील लाभार्थ्यांना कोणकोणत्या लोहयुक्त सिरप किंवा गोळ्या देणे आवश्यक आहे, हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे व याचं नॉलेज आशांना असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, सहा महिने ते पाच वर्ष बालकांना लोहे लोहयुक्त सिरप आठवड्यातून दोन वेळा देणे, तर हे आपण अंगणवाडीमध्ये जाऊन देत असतो. त्यानंतर बघा, पाच ते नऊ वर्ष वयोगटातील बालकांना दर आठवड्याला एक गुलाबी गोळी देणे, हे आपण ज्या काही प्राथमिक शाळा आहेत त्यांच्यामध्ये जाऊन हे काम आपण करत असतो, त्यांना दर आठवड्याला एक गुलाबी गोळी देतो. तर त्यानंतर बघा, दहा ते एकोणीस वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींना दर आठवड्याला एक निळी गोळी देणे. तर किशोरी ज्या काही माध्यमिक शाळेमध्ये शिकत असतात त्यांना किंवा आपल्या वय आपलं ज जे काही कार्यक्षेत्र असेल तर त्या ठिकाणी घरोघरी जाऊनसुद्धा आपण राहिलेल्या मुलींना या दहा ते एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींना दर आठवड्याला एक निळी गोळी देतो किंवा शिक्षकांमार्फत देखील ही गोळी आपण त्यांना वितरित करीत असतो. त्यानंतर बघा, गरोदर व स्तनदा माता यांना पहिल्या तिमाहीनंतर रोज एक गोळी व प्रसूतीनंतर रोज रोज पुन्हा रोज एक गोळी अशी एकशे ऐंशी दिवस घेणे, म्हणजे ही देखील अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, वीस ते एकोणपन्नास वयोगटातील महिला यांनी दर आठवड्याला एक गोळी याप्रमाणे संपूर्ण काळात घेणे. तर अशा प्रकारे या म्हणजे ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत कशा प्रकारे कुठल्या गोळ्या आपण किंवा सिरप द्यायचे आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, एन सी डी म्हणजे काय, त्या अंतर्गत कोणकोणते आजार आहेत व याकरिता आशा स्वयंसेविकेची भूमिका कोणती आहे. तर एन सी डी म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजेच असंसर्गिक आजार असा आहे. यामध्ये बघा प्रामुख्याने स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर या आजारांचा समावेश होतो व याकरिता आशा स्वयंसेविकांनी तिच्या कार्यक्षेत्रातील अठरा वर्षावरील सर्व लाभार्थ्यांचे सी बॅक फॉर्म भरून समुदाय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी करून घेणे, आजारी लाभार्थ्यांना आरोग्य सेवा घेणे यासाठी प्रवृत्त करून संदर्भ सेवा देणे. तर ह्या या एन सी डीचा देखील अजून एकदा मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवून टाकेन, तो देखील तुम्ही नक्की पहा आणि ही प्रश्नावली तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि या यानंतर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असल्यास ते देखील कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.